माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. उसळले चंद्रभागा, पाणी आले अथांग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. उसळले चंद्रभागा, पाणी आले अथांग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. घरोघरी सुवासणी टाकतात सडा, चंद्रभागेच्या रे पाण्याने भरला रे गडा. लाल लाल कुंकवानी भरला रे बांग, लाल लाल कुंकवानी भरला रे बांग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. उसळले चंद्रभागा, पाणी आले अथांग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. राऊळात गलबल सारे संत झाले गोळा, पांडुरंग भेटीसाठी झाले सर्व गोळा. माऊलीच्या भजनात टाळणी मृदुंग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. उसळली चंद्रभागा, पाणी आले अथांग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. हिरव्या हिरव्या झाडावर पक्षी किलबिल, हिरव्या हिरव्या झाडावर पक्षीचे किलबिल. एकमेक बोलती उठा संग, एकमेक बोलती उठा चल संग. नाम घोळ भजनात भक्त होते दंग, नाम घोळ भजनात भक्त होते दंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. उसळली चंद्रभागा, पाणी आले अथांग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. कळसाची आहे मंदिराची शोभा, कळसाची आहे मंदिराला शोभा. कटेवर हात ठेवणी विठू माझा उभा, कटेवर हात ठेवणी विठू माझा उभा. विठुराय उभा आहे रुक्मिणी संग, विठुराय उभा आहे रुक्मिणी संग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. उसळली चंद्रभागा, पाणी आले अथांग, आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. आंघोळीची वेळ झाली, उठा पांडुरंग. विठ्ठल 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 विठ्ठल.